शेतीबद्दल माहिती नसलेले लोक सध्या त्या पदावर आहेत. ज्यांना शेती समजत नाही असे लोक कृषी मंत्री आहेत. रोहित पाटलांनी कृषी मंत्र्यांवर टीका केली आहे. ज्याला शेतीमधलं ज्ञान आहे असे लोक कृषी मंत्री झाले पाहिजेत अशी अपेक्षा देखील रोहित पाटलांनी व्यक्त केली आहे. Rohit Patil हे बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी सरकारवर टीका अस्त्र डागलं.
शेतकऱ्यांची भावना समजून घेणारा शेती मंत्री या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे आणि ज्याला शेतीतलं कळतं असा शेती मंत्री मिळाला पाहिजे, अशी जर भावना आम्ही व्यक्त केली तर काय चुकीचं आहे? हे शेती मंत्री द्राक्षाचं नुकसान झालेलं बघायला जातात आणि तिथं शेतकऱ्यांना काय म्हणतात की इथं ढेकळांचा पंचनामा करायचा काय? आज तुमच्या कल्पक बुद्धीकडे बघून आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो, ढेकूळ मातीचा आहे का ढेकूळ तुमच्या बुद्धीचा आहे? हा सुद्धा प्रश्न तुमच्या कल्पक बुद्धी करते बघून आमच्याकडे आम्हाला पडतोय.